नमस्कार, आज आपण बघणार आहे इडली कशी बनवायची ते. ही इडली अगदी सॉफ्ट आणि स्पॉन्जी बनते, अगदी हलकी आणि जाळीदार बनते. त्यासाठी आपण प्रमाण पण बघणार आहे. अगदी परफेक्ट असं प्रमाण मी तुम्हाला सांगते. चला तर मग आपण बघूयात मी प्रमाण कसं घेतलं आहे. तर या वाटीने मी तीन वाट्या तांदूळ घेतले आहेत. तुम्ही घरातील कोणत्या पण वाटीचं किंवा ग्लासचं प्रमाण वापरू शकता. आणि त्याच वाटीने मी एक वाटी उडदाची डाळ घेतली आहे आणि अर्धी वाटी पोहे घेतले आहेत. पोहे आपल्याला सध्या वापरायचे नाही आहेत. हे तांदूळ आपल्याला स्वच्छ तीन पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. तांदूळ आणि डाळीला पावडर लावलेली असते, त्यामुळे आपल्याला स्वच्छ तीन पाण्याने धुवून घ्यायचे. हे बघा, मी तां तांदूळ धुवून घेतले आहेत. त्याचप्रमाणे आपल्याला डाळ पण धुवून घ्यायची आहे. डाळ आपल्याला स्वच्छ चोळून धुवायची आहे, म्हणजे त्याच्यामधील पावडर आणि स्टार्च पूर्ण निघून जाईल. आपले डाळ आणि तांदूळ स्वच्छ धुवून झालेले आहेत. आता त्यामध्ये मी डाळ आणि तांदूळ बुडेपर्यंत पाणी घालून घेणार आहे आणि आपल्याला हे सहा ते सात तास भिजत ठेवायचे आहेत. यामध्ये मी आता पाणी टाकून घेतलेलं आहे. डाळ आणि तांदूळ आपल्याला सहा ते सात तास भिजत ठेवायचे आहेत. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारीच बेल आयकॉन आहे त्यावरती पण क्लिक करा, म्हणजेच मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल त्याचं तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळेल. आता मी हे सहा ते सात तास बाजूला ठेवून देते. सहा तासानंतर आपण बघूयात. बघा, सहा तास झालेले आहेत. आपली डाळ पण छान फुललेली आहे, तांदूळही छान भिजलेत. आता हे अर्धी वाटी जे पोहे घेतले होते ते पोहे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि डाळ वाटेपर्यंत आपल्याला ते भिजत ठेवायचे आहेत. अगदी दहा ते पंधरा मिनिट भिजत ठेवायचे आहेत आपल्याला. अगदी थोडंसंच पाणी घालायचं आपल्याला त्यामध्ये. आता मी ही डाळ चाळणीवरती निथळून घेते, त्यामधील पूर्ण पाणी काढून घेते.
हे बघा, मी एका चाळणीवरती काढून घेतली आहे. आता आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये ती वाटून घ्यायची आहे. डाळ आपल्याला अगदी बारीक वाटायची आहे, अगदी फाईन अशी पेस्ट करून घ्यायची आहे त्याची. डाळ वाटताना मी त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेतलं होतं. आता मी ही डाळ डब्यामध्ये काढून घेते. त्याचप्रमाणे मी सगळी डाळ वाटून घेतली आहे. आता से सेम प्रोसेसने मी तांदूळ पण चाळणीवरती नितळून घेते. थोडे तांदूळ आणि थोडे पोहे असं करत आपल्याला पूर्ण तांदूळ वाटून घ्यायचे आहे. तांदूळ आपल्याला अगदी बारीक नाही वाटायचे, थोडेसे रवाळच ठेवायचे आहेत. तांदूळ आपल्याला रवाळच वाटून घ्यायचे आहे, त्यामुळे आपलं बॅटर अगदी छान फुलतं आणि इडली पांढरी शुभ्र आणि स्पॉन्जी बनते, छान जाडी पण येते इडलीला. चला तर मग आता मी तांदूळ वाटून घेते. ही अगदी साधी आणि सोपी पद्धत आहे, तुम्ही अगदी सहजपणे करू शकता. त्यामध्ये आपल्याला दही किंवा ताक टाकायची पण गरज नाही आहे. हे बघा, अगदी रवाळ असे तांदूळ वाटून घेतले आहे मी. चला, आपले सगळे तांदूळ आणि डाळ वाटून झाली आहे. आता यामध्ये मी चवीपुरतं मीठ टाकून घेणार आहे. मीठ टाकल्यानंतर आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण लावून सात ते आठ तास आपल्याला हे बॅटर फर्मेंट होण्यासाठी ठेवायचं आहे. चला तर मग आता सात ते आठ तास झालेले आहेत आपले. तुम्ही बघू शकता आपलं बॅटर अगदी पांढरं शुभ्र आणि फुलून डबल झालेलं आहे आणि खूप हलकं पण झालेलं आहे. चला तर मग आपण आता इडली बनवूया. इडलीसाठी मी इडलीच्या भांड्यामध्ये पाणी गरम करत ठेवलं आहे आणि इकडे इडलीच्या प्लेट्सला मी तेल पण लावून घेते. सगळ्या प्लेट्सला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि एक एक चमचा बॅटर आपल्याला भरून घ्यायचं आहे. तिकडे आपलं साईडला पाणी गरम होत आहे तोपर्यंत आपण प्लेट्समध्ये बॅटर भरून घेऊया. हे प्रमाण वापरून करून बघा, इडली खूप छान होते. हे बघा, इडलीचं बॅटर भरून झालं आहे. आता मी प्लेट्स ठेवून घेते.
आणि झाकण लावून आपल्याला दहा ते पंधरा मिनिट मीडियम हीटवरती इडली होऊ द्यायची आहे. तुम्ही बघू शकता दहा ते पंधरा मिनिटांनंतर आपली इडली अगदी फुलून छान सॉफ्ट आणि पांढरी शुभ्र दिसते. आता थोडं थंड झाल्यानंतर मी इडली प्लेटमध्ये काढून घेते. ही इडली तुम्ही सांबार किंवा चटणीसोबत खाऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.